तुम्हाला शूट कसा वाटला? कसा वाटला? नमस्कार मित्रांनो, तर हा आपला पहिला व्लॉग आहे. आपण चाललो आहे माझ्या भावाच्या प्री वेडिंग शूटला. तर त्यात जे जे काय काय होईल ते तुम्हाला मी नक्कीच दाखवू आणि तुम्हाला मजा येईल. तर चला जाऊया.
यूनियन बैंक ऑफ इंडिया के मेगा रिटेल एक्सपो रिटेलथॉन 2024 में।
तर आम्ही निघालेलो आहे, आता सवारी चालू झालेली आहे. आता एक एक स्टॉप घेत घेत आम्ही पहिला जाणार आहे रामबागला, नंतर जाणार विंधणेला एक मंदिर आहे तिकडे करणार शूट. त्याच्यानंतर लास्ट संध्याकाळचं शूट असेल पिरवाडीला, सनसेट वगैरे एकदम प्रॉपर असेल. तर आम्ही सध्या निघालो, भाई आहे, ताई आहे कोपऱ्यात, वन साईड गाडी चालवते, वन साईड कचका खूप एकदम. तर चला भेटूया. मित्रांनो, आम्ही बोरखारच्या हायवेवरती आहोत. एकदम पद्धतशीर रस्ता बनवलाय, तुम्ही बघू शकता.
बोरखार या बेटावर.
बोरखार या बेटावरती आम्ही आलेलो आहोत आज. तर रस्ता तुम्ही बघू शकता खूप चांगला आहे. अबव अबव दिसते बघा, चिवण्याना गेलाय. आणि अशा प्रकारे लागलेले आहे साडेसाती. रस्ता बंद आहे असा वाटतंय.
दोन्ही गाड्या लागलेल्या होत्या आणि ते डंपर जागाच नाही.
गाईज, वहिनी आलेल्या आहेत, आता निघणार आहोत आपण लगेच डायरेक्ट रामबागला.
बरा आता पण मोठा झालाय उलटा.
तो बघा बारक्या, बघा बारक्या बघा गाडीवर बसलाय वन साइड.
तो बाय वरती घेतो नाही लाग
बाय बाय. आता आपण निघालो आहोत जायला रामबागला. आणि हा बघा योच तो अटल सेतू दिसतंय का? दिसतंय का? तो पुढची भारी वाटते. हा यो आहे का? मी तो तिकडे झूम करून दाखवला मी. हा बघा अटल सेतू. चलो मुंबई मुंबई.
90s only. सिर्फ 90s only Sundays पर।
डंपर अडवलेला आहे, पोलीस काका आहेत.
Available on Book My Show 91.9 FM.
अम्बा.
बाप रे बाप रे, ये आरजे बनना तो मुश्किल काम है.
तू आला की रामबाग.
तर आपण आलेलो आहोत रामबागकडे जाणारा मार्ग. 100% आपण आलेलो आहोत रामबागला. 2 मिनिटात आपण पोहोचणार तिकडे. एकदम हिरवळ बघा पद्धतशीर,
मॅनग्रोव्हची
मँग्रोव्ह फॉरेस्ट.
तो अटल सेतू तिकडे.
तिकडे अटल सेतू आहे रामबागला आहे बघा.
जय श्रीराम. आत्ताच आम्ही इथे एक पोस्टर बघितला, त्याच्यावरती होतं की आता 11 वाजता काहीतरी बंद होईल. आता बंद झाला तर वाट लागेल भाई, एवढं लांबून आलो आम्ही, शूट बीट काय करायला नाही भेटणार. तयारी झालेलं आहे पद्धतशीर एकदम. आणि आमची स्पॉट ताई जात आहेत सामान घेऊन. ताई आणि हे बघा रिफ्लेक्टर पण ग्रूमच पकडतोय. इकडे भैया रिफ्लेक्टर पकड के तयार आहे. तर बजेट आमचा लय टाईट आहे, तर नवऱ्यालाच रिफ्लेक्टर हे करायला सांगितलंय. ही बघा, ही दोन माणसांची पद्धतशीर शूट चालू आहे. तिकडे तिकडे अजून एक कपलचं शूट चालू आहे. शूट तर आम्ही अर्धा थोडाफार थोडाफार केलाय, पातल पातल. हे बघा फिरतो, जागा शोधत फिरतो. आता विषय असा झालाय का बंद झालाय, तर मग पार्किंग एरियामध्ये जरा शूट करतो. ते लग्ना बिग्नाचा मांड आहे बघा,
भरलेला वाटतंय बघ झाड, सिंगल झाड आहे बघ तो एकच.
हे बघा, हे बघा कॅमेरामॅन ही हे नवरा, नवरा ही हे कॅमेरामॅन.
नाही काल येत.
मग बरोबर येत होतं नाही, तीन बरोबर, चार परफेक्ट टाइम
तर शूट झालाय आमच्या इकडे रामबागला. आता दुसऱ्या स्पॉटवरती चालत, लय बेकार ऊन आहे. 500 एकदम फोटो आलेत एकदम वन साईड.
तिथलं फोटो करायला भेटलं असं भारीच नाही.
हा हा रामबागच्या इकडे ग्राउंड एकदम भारी बनवलंय, प्रॉपर एकदम वन साईड. खेळाले खेळाले आपण इकडे 100%. पण निघालो आहोत टाकी गावावरनं, आता विंधनला जाणार, मंदिरमध्ये शूट करू.
Second spot,
काका वन साइड बघत होते,
second spot
second स्पॉटवर झालं. आणि आमच्यासोबत फोटोग्राफर ना एकदम खडखडीत प्रोफेशनल फोटोग्राफर शैलेश दादा आलेले आहेत.
नवीन आहे ये झालं
आता भाई एकदम कचकार खूप फोटोशूट करू एकदम पद्धतशीर, बरोबर ना? पद्धतशीर, हा पद्धतशीर इम्पॉर्टंट.
ट्रॅडिशनल वे.
ठीक आहे ठीक आहे, बाय बाय. चला तर आपण पोचलो आहोत सेकंड स्पॉटवरती आपल्या विंधणेला शिवमंदिर आहे इकडे. पटापट इथून शूट करू आणि इकडून जाऊ पिरवाडीला, सनसेट पॉइंटला एकदम पद्धतशीर शूट करू.
त्याच्यात अरे आणि आमचे फोटोग्राफर पोज समजवताना एकदम proper one side pose, one side pose, एकदम कडक बाशरे बबनीस काम चालू आहे.
उतरताव अरे ते कोपरल
आणि तिकडे फुलं कुस्करण्याचा प्रोग्राम चालू आहे.
ती पोच घेवायची काय ब्लर वाली
फुलं जरा कुस्करण्याचं पाकळ्या बिकळ्या काढत आहेत पद्धतशीर फोटोसाठी. एवढे कष्ट चालू आहेत.
दोन बस ना,
बस झाली
जास्त लागते.
ना, बस झाली. किती आले?
ही थोडाच झाला.
तर आता आम्ही चाललेलो आहोत लास्ट स्पॉटला, पिरवाडीला, नागावमध्ये, नागाव बीचला. तिकडे एकदम प्रॉपर सनसेट वगैरे शूट करू. आणि आता आम्ही दमलोय दिवसभर शूट करून, 1-1.5 तास शूट करू आणि कल्टी डायरेक्ट घरी.
Pack up, pack up, pack.
pack up Pack up
तेच काय ते
ना आपण जाऊन निवडून आलेला तर उरण दिसला नव्हता.
घेतलाय, रस्ता बिस्ता जाऊन घेतलाय प्रॉपर.
नसा दिला 3 न 4 लाख रुपये महिन्याला कमवतोय भाई.
मग नाही ना, जे सोबत असतं ते शूट करायला कुठं जा भाई, त्यांना फक्त काय सोबत जाऊ त्यांचे व्हिडिओ करायचे बस.
ते पार्टनर आहेत हो ते.
हो, तो यो पण जातो ना, तो कांदा
ते नाही रे, नॉर्मल दुसऱ्याला सांगते रे तुला.
तिघा कांदा लवर त्यांनी तर तो एक डोकरा ठेवला आहे घाटलाला.
कांदा का कोणतरी आहे ना तो कांदा लवर. हा
तो फक्त काय माहितीये, वसा बी म्हणजे मसा बिसाला आहे ना, तो टाकताना दाखवल फक्त तो.
हो, शेफ बोलतो बनवायला. हा रांद्या काय रांद्या.
बाकी तो वेगळा तो डोकरा. तर ते टाकले असं ते दोन त्याचं बिहारी आहेत ते पार्टनर, एक लाईट धराला, एक एडिटिंगला, व्हिडिओ काढायला.
हा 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 हा
त्यांना तितकी जो सेम हिस्सा आहे त्यांचा, 3-3 4-4 2.5-2.5 लाख रुपये त्यांना.
आईच्या गावात बेकार काम आहे.
प्रमोशनचं 50,000 रुपये.
हा प्रत्येकाचं म्हणजे जे करतील त्याचा
मग प्रत्येक
म्हणजे ब्रँडचं फक्त
पैसा आहे, आपण पण घेऊ, आपण पण घेऊ.
स्वतःच 2 ड्रायफ्रूटचं दुकान आहे इथं घाटकोपरला, पंच ड्रायफ्रूट.
हा
बोला बिलाला भारी आहे रे तो, याचा ऍटिट्यूड नाही त्याला.
हम्म तो योच काय काय नाव तिचा?
तो काय सांगते माहिती आहे तुम्हाला व्हिडिओ काढा उल्हास कांबळे
Ulhas Kamble. हा Chicken leg piece.
Chicken leg piece.
तो काय सांगते माहिती आहे तुम्हाला, व्हिडिओ मध्ये फेमस होत असेल ना, बिंदास या माझ्यासोबत बोलतो व्हिडिओ काढा, तुम्ही फेमस हो.
हा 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 माझ्यासोबत फिरा. त्या मेन त्या एक भारी आहे त्याचा.
आपली माणसं बोलतो फेमस झाली पाहिजे.
एवढा बरोबर आहे. तर आम्ही फायनली आलो आहोत पिरवाडी बीच वरती. आता फायनल शूट आम्ही करत आहोत. प्रॉपर सनसेट भेटलेला आहे आम्हाला. आता लवकरात लवकर आम्ही शूट उरकून निघणार. काच करा खूप
समोरची धावत येताव, समोरची धावत जाऊ का इकडे धावत जाऊ.
शरद थांबा, जा जा जा, धावा धावा.
तर मित्रांनो, आमचं प्री वेडिंग शूट झालेलं आहे. नवीन काही लोक आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहित दादा आणि वहिनी आलेले आहेत आमच्यासोबत लास्ट मोमेंटला. तर शूट वडापाव खायला या. आणि तुम्हाला शूट कसा वाटला? कसा वाटला? <laughs> तर चला, असंच याच याच मुवमेंटवर आपण व्लॉग एंड करतो. Bye bye bye.